Hello students, welcome back to our YouTube channel Sarika Teacher. Today we are going to learn a new topic, Pail Toge Kau Koktahe, from standard 6th Marathi CBSE pattern. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड 6चा मराठीचा पाठ क्रमांक 1 संतवाणी Pail Toge Kau Koktahe ही संतवाणी आपण बघणार आहोत. तर हा एक अभंग आहे आणि हा अभंग लिहिला आहे संत ज्ञानेश्वर यांनी. हे बघा, संत ज्ञानेश्वर यांनी हा अभंग लिहिला आहे. संत ज्ञानेश्वर मराठीतील महान संत कवी होते. भागवत संप्रदाय म्हणजेच वारकरी पंथाचे संस्थापक ते होते. वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ पूर्ण केला. तर पाठपरिचय बघूया. Pail Toge Kau Koktahe पाठ परिचय. जेव्हा भक्ताची परमात्म्याशी एकरूपता होते तेव्हा त्यांच्यातील आपपरभाव संपुष्टात येतो. कावळ्याच्या शुभ शकुनामुळे पंढरीच्या राजाची भेट होणार आहे हा भाव या कवितेत वर्णिला आहे. म्हणजेच काय, तर संत ज्ञानेश्वरांचा हा अभंग आहे आणि यामध्ये एक विरहणी आहे. विरहणी म्हणजे परमेश्वराच्या भेटीची आर्तता इथे प्रकट करणारी ही कविता आहे. चला तर मग आपण कवितेला सुरुवात करूया. फर्स्ट, Pail Toge Kau Koktahe, शकून गे माये सांगत आहे. इथे संत ज्ञानेश्वर सांगतायत की पलीकडे कावळा ओरडत आहे आणि तो मला नक्कीच काहीतरी शुभ शकून सांगत असणार असे ज्ञानेश्वरांना वाटते. कारण घराजवळ कावळा ओरडला की घरी कोणीतरी पाहुणा येणार अशी लोकांमध्ये एक समजूत आहे. शकून गे माये सांगत आहे, उड उड रे काऊ, तुझे सोन्याने मडवीन पाऊ, पाहुणे पंढरीराव घराके येती. ओरडणारा कावळा, बघा आता काय सांगितलंय की ओरडणारा कावळा उडाला तर पाहुणा नक्कीच येतो असाही समज रूढ झालेला आहे. आणि म्हणूनच संत ज्ञानेश्वर त्या कावळ्याला सांगतायत की हे काऊ, तू इथून उडवून जा, तू जर उडलास तर तुझे पाय जे आहे ते मी सोन्याने मडवीन, तुझ्या पायात सोन्याचे दागिने घालीन, पण माझे पाहुणे पंढरीराय माझ्या घरी केव्हा येतील ते सांग. म्हणजे इथे आपल्याला संत ज्ञानेश्वरांची विठ्ठलाला भेटण्याची उत्कट अशी इच्छा त्यांनी इथे प्रकट केलेली आहे. पुढे बघूया. दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी, जीवा पडिये त्याची गोडी सांग वेगी.
आता इथे संत ज्ञानेश्वर पुढे आपल्याला सांगतायत की मी तुला दही भाताचा घास भरवेन, पण मला प्राणाहून प्रिय असलेल्या माझ्या पंढरी रायाविषयी काहीतरी मधुर अशी बातमी मला लवकर सांग. इथे संत ज्ञानेश्वरांची उत्सुकता आपल्याला इथे दिसून येत आहे की त्यांना विठ्ठलाची भेटीची किती ओढ लागली येते. दुधे भरुणी वाटी लावीन तुझे ओठी, सत्य सांगे गोठी विठो येईल काय. तर संत ज्ञानेश्वर म्हणतात की अरे मी तुझ्या ओठाला दुधाची वाटी लावेन, पण माझा विठू कधी येईल याबद्दल मला खरं खरं काय ते सांग. आंबे या डहाळी फळे चुंबी रसाळी, आजीची रे काळी शकून सांगे. तू आता आंब्याच्या फांदीवर जा, तिथली मधुर मधुर फळे चाख, मधुर मधुर फळे खा आणि आत्ताच्या आत्ता या क्षणी मला शुभ शकून सांग, म्हणजे माझा विठुराया मला आजच भेटेलच अशी मला खात्री दे, असं संत ज्ञानेश्वर इथे सांगतायत. ज्ञानदेव म्हणे जाणी जे ये खुने, भेटती पंढरीनाथे शकून सांगे. संत ज्ञानेश्वर सांगतात की पंढरीनाथ भेटणारच असा शकून सांगणारी ही खून समजून घ्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Pail Toge Kau Koktahe ही विरहणी म्हणजेच परमेश्वराच्या भेटीची आर्तता प्रकट करणारी कविता बघितली. खाली शब्दार्थ आहे ते बघूया. काऊ, काऊ म्हणजे कावळा किंवा क्रो इंग्लिशमध्ये. खून निशान सिम्बॉल. घर गृह हाऊस. ओठी म्हणजेच ओठ लिप्स. सोने म्हणजे सुवर्ण गोल्ड. कै, कै म्हणजे केव्हा when. माय जननी मदर. शकून म्हणजे काय चांगली बातमी गुड न्यूज. पाऊ म्हणजे काय पाय, पाय लेग्स. ओके, तर अशा प्रकारे ही कविता आज आपण बघितली. I hope you understand it. तेव्हा पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.